shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे सात सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार आणि या दिवशी आलेली आहेत श्री गणेश चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये गणेश चतुर्थीला विशेष महत्त्व दिलं जातं. या गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्या सर्वांच्याच घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होत असतं. असं म्हटलं जातं की या गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत गणपती बाप्पा हे पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांची सेवा, उपासना, उपाय जे आहेत तर ते केले जातात. त्याचबरोबर या गणेश चतुर्थीच्या दिवशी काही महत्त्वाचे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे असतात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करणार आहे. उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिलात तरी सुद्धा चालेल. तुम्ही घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना नाही केली तरीही चालेल, परंतु घरामध्ये चुकूनही आपल्याला या तीन पदार्थांचं सेवन करायचं नाही. जर तुम्ही कळत नाकळत या पदार्थांचं सेवन केलं तर तुम्हाला आयुष्यभर याचा पश्चाताप करावा लागेल. तसेच गणपती बाप्पांची अवकृपा होऊन तुमच्या मागे दुःख, संकट, अडचणी लागू शकतात. तसेच घरामध्ये गरिबी देखील येऊ शकते आणि म्हणूनच आपल्याला उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही या तीन पदार्थांचं सेवन करायचं नाही. असे कोणते तीन पदार्थ आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जे पदार्थ सांगणार आहे तर हे पदार्थ तुम्हाला उद्याच्या दिवशी संपूर्ण दिवस पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. जरी तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना केली जात नसेल तरीही आपल्याला या पदार्थांचं सेवन करायचं नाही. तसेच तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना करत असेल आणि तुम्ही व्रत करत असेल तर या व्रतामध्ये सुद्धा काही पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला खायचे नाही. जे पदार्थ मी तुम्हाला सांगणार आहे तर हे पदार्थ फक्त श्री गणेश चतुर्थीलाच नाही तर प्रत्येक महिन्यामध्ये ज्या दोन चतुर्थी येतात, एक विनायक आणि दुसरी म्हणजे संकष्टी, तर या दोन्ही चतुर्थींना हे जे पदार्थ आहेत तर ते पूर्णपणे वर्ज्य मानले जाते. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीमध्ये उगवलेले पदार्थ जे असतात तर ते या चतुर्थी दिवशी खाल्ले जात नाही. जसे की कांदा, लसूण, अद्रक, मुळा, बीट, गाजर ह्या ज्या भाज्या असतात तर या भाज्या आपल्याला या दिवशी सेवन करायच्या नाही. जरी तुम्ही व्रत करत नसेल तरीसुद्धा आपल्याला घरामध्ये या भाज्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या नाहीत आणि सेवनसुद्धा करायच्या नाही. त्यामध्ये बघा, आपण गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवत असतो. नैवेद्यामध्ये आपण जे काही घरगुती पदार्थ बनवतो तर तेच आपण नैवेद्याच्या ताटामध्ये ठेवत असतो. अशावेळी त्यामध्ये कांदा आणि लसूण जे आहे तर ते वापरू नका. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आपण जो बाप्पांना नैवेद्य ठेवणार आहे तर त्या नैवेद्यावरती तुळशीच्या पानांचा वापर हा चुकूनही करायचा नाही. बऱ्याच वेळा आपण जेव्हा नैवेद्य देवांना अर्पण करतो त्यावेळी त्यावरती आपण तुळशीचं पान ठेवतो आणि यानंतरच नैवेद्य देवांसमोर ठेवत असतो. असं म्हणतात की तुळशीचं पान अर्पण केल्याशिवाय देव नैवेद्य ग्रहण करत नाही, परंतु गणपती बाप्पांना तुळशीचे पानं जे आहे तर ती चालत नाही. म्हणून आपण जो काही प्रसाद ठेवणार आहेत किंवा जो काही नैवेद्य ठेवणार आहेत तर त्यावरती तुळशीच्या पानांचा वापर हा करायचा नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुळशीची पानं सुद्धा सेवन करायची नाही. पहा, बऱ्याच जणांना सवय असते की सकाळी स्नान झाल्यानंतर न तुळशीला जल अर्पण करतो, यानंतर ना तुळशीचं एक पान तोडून आपण तोंडात टाकत असतो, परंतु आपल्याला या दिवशी तुळशीची पानं सेवन देखील करायची नाही. तसेच बाप्पांना सुद्धा तुळशीची पानं ही आपल्याला अर्पण करायची नाही. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला मांस, मच्छी, अंडी जे आहे तर ते सुद्धा घरामध्ये बनवायचे नाहीत. बऱ्याच घरांमध्ये बनवली जात नाही, परंतु काही घरांमध्ये या नियमांचं पालन अजूनही केलं जात नाही. याचे दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागत असतात. यामुळे घरामध्ये अडचणी, संकट, विघ्न जे आहे तर ते येऊ लागतात. फक्त गणेश चतुर्थीलाच नाही तर संपूर्ण दहा दिवसांमध्ये आपल्याला घरामध्ये चुकूनही कुठल्याही प्रकारचा मांसाहार हा करायचा नाही. तर हे जे काही पदार्थ आहेत तर हे आपल्याला या दिवशी पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. तसेच या गणेश चतुर्थीच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय सुद्धा केले जातात. या दिवशी जे काही उपाय केले जातात त्या उपायांचं आपल्याला शीघ्रफळ प्राप्त होत असतं. म्हणून मी तुम्हाला एक उपाय सुद्धा सांगणार आहे. आपल्याला उद्या गणेश चतुर्थीच्या दिवशी गाईला गूळ आणि चपाती जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहेत. जर तुमच्या घरी गाय असेल, तुमच्या शेजारच्या घरी असेल किंवा अगदीच गोशाळा तुमच्या जवळ आहे तर तिथे जाऊन तुम्हाला एक चपाती आणि त्या चपातीवरती एक गुळाचा खडा ठेवून तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. या दिवशी गायीची सेवा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी जो पण व्यक्ती मनोभावे गायीची सेवा करतो त्या व्यक्तीवरती बाप्पांची विशेष कृपा होत असते. त्या व्यक्तीच्या जीवनातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. दरिद्री आणि गरिबी ही संपूर्णपणे निघून जाते. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी गाईला गूळ चपाती जी आहे तर ती आवर्जून खाऊ घालायची आहे. जेव्हा ही गूळ चपाती तुम्ही गाईला खाऊ घालणार आहे तेव्हा सर्वप्रथम तुम्हाला बाप्पांसमोर हा नैवेद्य ठेवायचा आहे आणि तोच नैवेद्य उचलून तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. गाईला खाऊ घालताना हळदी कुंकू लावा, यानंतर तुम्ही ही चपाती जी आहे तर ती गाईला खाऊ घालू शकता.
त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल तर उद्याच्या दिवशी मुलांकडून बाप्पांना एकवीस दुर्वा आणि जास्वंदाचं फूल हे नक्की अर्पण करा. जेव्हा तुम्ही मुलांच्या हातून हे बाप्पांना अर्पण करता तेव्हा बाप्पांची कृपा ही आपल्या मुलांवरती होत असते. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाचे देवता आहेत, अतिशय हुशार देवता आहेत आणि आपल्या मुलांनी जर हा उपाय जर केला तर मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होत असते, मुलांची शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते, त्यांना यश मिळत असतं. म्हणून तुम्हाला उद्याच्या दिवशी मुलांच्या हातून एकवीस दुर्वा आणि जास्वंदाचं फूल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल तर तुम्हाला उद्याच्या दिवशी हिरवे मूग जे असतात तर ते घ्यायचे आहेत. एका वाटीमध्ये किंवा कागदामध्ये तुम्ही हे हिरवे मूग बांधून घेऊ शकतात आणि हे हिरवे मूग तुम्हाला जाऊन गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचे आहेत. तिथे जाऊन तुम्हाला हे मूग दान करायचे आहेत आणि बाप्पांना मनोभावे प्रार्थना करून तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला बाप्पांना सांगायची आहे. तर हा उपायसुद्धा केल्याने व्यवसायामध्ये वृद्धी होते, नोकरीमध्ये यश मिळतं, मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तर हा एक उपायसुद्धा तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.